धुळे जिल्हा परिषदेतील ग्रामपंचायत विभागाचे विस्तार अधिकारी बीडी जगताप यांची झालेली बदली रद्द करू नये, या मागणीसाठी जिल्हा परिषद कर्मचारी संघटनेने आक्रमक पवित्रा घेतला आहे. संघटनेने मुख्य कार्यकारी अधिकारी अजित शेख यांना निवेदन देऊन जिल्हा परिषद कार्यालयाबाहेर जोरदार घोषणाबाजी करत निदर्शने केली. निवेदनात अधिकारी जगताप हे पदाचा गैरवापर करून कर्मचाऱ्यांना धमकावणे आणि अधिकाऱ्यांविरोधात तक्रारी करण्यासाठी ग्रामस्थांना भडकावत असल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. त्यांच्यामुळे अनेक अधिकारी प्रचंड मानसिक तणावाखाली काम करत असल्याचे निवेदनात म्हटले आहे. त्यामुळे जगताप यांची शिंदखेडा येथे झालेली बदली कोणत्याही परिस्थितीत रद्द करू नये, अशी मागणी संघटनेने केली आहे. जर ही बदली रद्द झाली तर जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायत अधिकारी कामबंद आंदोलन करतील, असा स्पष्ट इशाराही संघटनेच्या वतीने देण्यात आला आहे. यावेळी जिल्हाध्यक्ष प्रफुल्ल पाटील, सुनील देसले, आबा पवार, संदीप थोरात, सुवर्णसिंग पवार, चमू पवार, माजी जिल्हाध्यक्ष उमाकांत बोरसे, अभिजित दुसाणे, प्रशांत बोरसे, शिवाजी सोनवणे, प्रवीण बोरसे, सुधीर भामरे, भरत पाटील, साधना पाटील, प्रतिभा पाटील, सविता देसले, वर्षा देवरे, नयना कुवर, ज्योती गांगुर्डे, मृगनयनी लेखणे यांच्यासह आदी उपस्थित होते.
धुळे तालुक्यातील विस्ताराधिकारी श्री बी.डी. जगताप यांच्या कार्यपद्धतीला कंटाळून धुळे तालुक्यातील सर्व ग्रामपंचायत अधिकारी यांनी त्यांच्याविरुद्ध संघर्ष या ठिकाणी सुरू केलेला आहे. विस्ताराधिकारी पदाचं पर्यवेक्षक हे काम असताना देखील श्री जगताप हे पर्यवेक्षक काम त्यांचे व्यवस्थित नीट करत नाही. ग्रामसेवकावरती, ग्रामपंचायत अधिकाऱ्यावरती त्या ठिकाणी गुन्हा दाखल करून कारवाई कशी करता येईल एवढाच त्यांचा या ठिकाणी ध्यास आहे. गावामध्ये जाऊन खोट्या नाटक तक्रारी देऊन तक्रार निर्माण करायच्या आणि पदाधिकारी आणि ग्रामपंचायत अधिकारी अडचणी आणण्याचा मानस या जगताप यांनी लावलेला आहे. त्यांच्याविरुद्ध आम्ही या ठिकाणी एल्गार पुकारत आहोत.